गुड मॉर्निंग क्लास युनिट नंबर एट पेज नंबर फोर्टी नाईन वॉट दिस इन इंग्लिश सिक्स लुक लेसन रिपीट अँड लर्न पहा ऐका म्हणा आणि शिका आता चित्र आहेत ही चित्र कशाचं आहे हे मी म्हणेन माझ्या पाठीमागून तुम्हीही म्हणायचं गार्डन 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 गेट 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 गर्ल गर्ल्ड गर्ल गोल्ड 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 जीप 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 जोकर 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 Jar, jar, jar. Jacket, jacket, jacket. Kangaroo, kangaroo, kangaroo. Key, key, key. Kite, kite, kite. Kitten, kitten, kitten. King, king. king queen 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 q q quill question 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 garden garden म्हणजे बाग gate gate म्हणजे फाटक girl girl म्हणजे मुलगी गोल्ड गोल्ड म्हणजे सोने जीप जीप म्हणजे जीप गाडी जोकर जोकर म्हणजे सर्कस जोकर जार जार म्हणजे बरणे जॅकेट जॅकेट म्हणजे जॅकेट कंगारू कंगारू म्हणजे कांगारू प्राणी की की म्हणजे चावी काइट काइट म्हणजे पतंग कीटन कीटन म्हणजे मांजरीच पिल्लू किंग किंग म्हणजे राजा क्वीन क्वीन म्हणजे राणी क्यू क्यू म्हणजे रंग क्वेश्चन क्वेश्चन म्हणजे प्रश्न प्रश्नचिन्ह Question Manje Prashna. Listen carefully and say with me. Says faster and faster. King, ring, thing, sing, bring. Gate, wait, jet, late, net, set. Q, U, true. Jacket, packet keep peep ship jeep. get wait late slate eight pull wool pull wool pocket rocket pocket rocket jacket package